मुंबईमध्ये आणि राज्यामध्ये गेली 4 वर्ष स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडणुका झालेल्या नाहीयेत. मिनी विधानसभा समजल्या जाणाऱ्या या निवडणुकांमध्ये सर्वात प्रतिष्ठेची आहे ती म्हणजे मुंबई महानगरपालिकेची निवडणूक. या निवडणुका कधी होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलंय. राज्यातल्या ठाकरे ब्रँडचं भवितव्य सुद्धा याच निवडणुकांमध्ये दडलेलं आहे. कारण गेली 2 दशकं एकमेकांपासून दुरावलेले राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे सुरुवातीला भाषेसाठी आणि नंतर स्वतःच्या भवितव्यासाठी एकत्र येताना आपल्याला पाहायला मिळालं आणि यातूनच आता थोरले बंधू असलेल्या उद्धव ठाकरे यांनी नारा दिलाय, संकल्प विजयाचा, मुंबई जिंकण्याचा. आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर असलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये गेली 4 वर्ष नगरसेवक निवडून गेलेले नाहीयेत. गेली 3 दशकं मुंबईवर ठाकरेंचा आणि भाजपा युतीचा भगवा फडकत होता. आता मात्र 227 नगरसेवकांच्या मुंबई महानगरपालिकेचा कारभार आयुक्त आणि प्रशासक म्हणून ज्येष्ठ सनदी अधिकारी भूषण गगराणी पाहत आहेत. 2017 मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेना आणि भाजपा यांच्यामध्ये संख्याबळामध्ये 2 नगरसेवकांचा फरक होता. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबईचा महापौर होण्यासाठी शिवसेनेला साथ दिली आणि त्यानंतरच्या झालेल्या फुटाफुटीमध्ये शिवसेनेचे जवळपास 100हून अधिक नगरसेवक एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये गेले. त्यामुळे शिवसेना उबाठा गटाला आता उमेदवार शोधणं ही सुद्धा एक डोकेदुखी ठरणार आहे.
उमेदवारांना शिवसेनेच्या मतदारांनी निवडून दिलेलं आहे. त्या उमेदवाराच्या चेहऱ्यावर निवडून नाही दिलं. शिवसेना ही 5 अक्षरं त्याच्या मागे होती ना, त्या म्हणून निवडून दिले. मग उमेदवार दुसरीकडे गेला असला तरी मतदार तेच आहेत ना. कुठचाही चेहरा शिवसेनेने दिला त्यांना ते निवडून देणार, कारण ते शिवसेनेचे मतदार आहेत, इंडिव्हिज्युअल कोणाचे मतदार नाहीयेत.
काही त्याचा परिणाम होणार नाही. शिवसेना वेगळी आहे ग, फिनिक्स पक्षासारखी आहे ती, राखेतनं पुन्हा पुन्हा उभी राहिली. हे नवीन जन्माला आलेली पोरं आहेत ना, त्यांना माहिती नाहीये. आम्ही 1977 साल पाहिलंय, त्याच्या अगोदर आम्ही 1985 अगोदरचं पण पाहिलंय, 66 पाहिलं, 68 पाहिलं. आम्ही कधी सत्तेवर होतो? आता विचार करा ना, आम्हाला परवा नाही त्याची. 68ला 42 लोक आले होतो आम्ही. तुम्हाला माहिती नसेल, तुमचा जन्मही नसेल झाला त्या वेळेला, कळलं का? त्यामुळे ह्याचा काय परिणाम होत नाही शिवसेनेवर. शिवसेना मजबूत असते. आणि एक लक्षात ठेवा, एकदा शिवसैनिकांनी ठरवलं ना, मग वरून कोणी येऊ दे, ते भगवा फडकवल्याशिवाय स्वस्त नाही बसत.
ठाकरे गटाने आयोजित केलेला निर्धार मेळावा हा आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणशिंग फुंकण्यासारखा होता. भाजपाचे चाणक्य केंद्रीय गृहमंत्री अमित शाह मुंबईत असताना शिवसेनेचा हा मेळावा होत होता. मतदार याद्यांमध्ये झालेला गोंधळ हा शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना मेगा स्क्रीनवर समजावून सांगितला.
मुंबई जिंकण्यासाठी उद्धव ठाकरे आणि त्यांचा उबाठा गट प्रचंड कासावीस झालेले आहेत. महाशक्तीचा विरोध मोडून काढण्यासाठी गेली 20 वर्ष आपल्यापासून दुरावलेल्या आपल्या चुलत भावाला राजकीय आणि भावनिक गळाभेटी घ्यायला सुद्धा उद्धव ठाकरे यांनी मागे पुढे पाहिलेलं नाही. त्यामुळे या निवडणुकीची एकूणच प्रक्रिया ही उत्कंठावर्धक असणार आहे.
कसं आहे, आपण काही बघा, गेल्या महापालिकेच्या निवडणुकीतलं आपण मतदानाचं जर आकडेवारी काढली तर बऱ्याच ठिकाणी शिवसेना 1 नंबरला आहे, तर इथे काही 2 नंबरला आहे, काही ठिकाणी भाजप 2 नंबर आहे. आणि मग ही दोन एकत्र झाल्यानंतर मताधिक्य किती वाढेल? वाढणारच आहे. कारण काय होतं, ही दोन मराठी माणसांची मतं विभागल्यामुळे भाजपचा फायदा झाला होता, नाहीतर एवढे उमेदवार निवडून येणं शक्य आहे काय? शक्यच नाही.
मतदार यादीमध्ये एकदम परफेक्शन येईल, जरा त्यांच्यावर दबाव येईल. जे काही प्रत्येक आता वरळीसारख्या मतदारसंघामध्ये 5-7 हजाराची जर त्यांनी अशी हेराफेरी केली असेल तर त्याचा, आणि बाकी जो काही उद्धव साहेबांचा एक आत्मविश्वास बघितला आम्ही, भले किती बलाढ्य होते, पैशाने मोठे असू दे, पण आमची शक्ती त्याला पूर्ण नेस्तानाबूत करेल, तो विश्वास महत्त्वाचा आहे. बाकी काय आमचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करणारच आहोत मुंबई महानगरपालिकेमध्ये, पण तो निर्धार महत्त्वाचा आहे.
5 जुलैला दोन्ही ठाकरे बंधू मराठी भाषेसाठी एकत्र तर आले, परंतु राज आणि उद्धव यांची राजकीय क्षेत्रात एकत्र लढणार असण्याची अधिकृत घोषणा अजूनही झालेली नाहीये. दोन्ही ठाकरे बंधू राजकीय युतीत कधी बांधले जाणार याचं उत्तर फक्त या दोघांनाच माहिती आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं हेच शिवधनुष्य भाजपा तसेच त्यांचे मित्रपक्ष असलेले शिवसेना शिंदे गट यांना जोरदार टक्कर देऊन ठाकरे बंधू मुंबई जिंकण्याचं शिवधनुष्य समर्थपणे पेलवणार का हे येत्या काळात स्पष्ट होईल. संचारी आकेरकर, टाईम महाराष्ट्र, मुंबई.